तर नमस्कार मित्रांनो, PET KING Parli या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याजवळ आपल्या परळी, आपल्या मूळ गावातूनच पपी घेण्यासाठी आलेले. सर, आपलं एकदा नाव सांगा.
योगेश गोविंद मुंडे.
तर आपल्याला पपी घ्यायचं ठरलं कसं ना, तुमची आवड जर्मन शेफर्ड बद्दल कशी वाढली, तुम्हाला माझ्याबद्दल कशी माहिती मिळाली, थोडंसं आमच्या एकदा चॅनलला सांगा.
युट्यूबवर आणि इंस्टावरती रील्स त्यांचे आहेत. त्याच्यानंतर मी पप्पांना दाखवले ते रील्स की आपल्याला जर्मन शेफर्ड डॉग घ्यायचा आहे म्हणून. जर्मन शेफर्ड हे पप्पी चांगला आहे यांच्यापाशी आणि पप्पाची पण ओळख होती कॉलनीमधून, त्यांनी मग सांगितलं की
जवळजवळ गोविंद मामांची आमची खूप जुनी ओळख आहे. त्यांनी फोन केलं केलं मला लगेच क्लिक झालं, अरे आपल्या परळीतूनच फोन आलाय. आणि त्यांना पपी एवढा टॉपचा पपी दिलाय की, आणि असं एखादा पपी वाटते की याच्या सोबतचे बहीण भाऊ सगळे बाहेर गेलेत, बाहेर गावाला गेलेत. परळीत आता हा आपल्या डोळ्यासमोर मोठा होणारी क्वालिटी कशी मेंटेन केली जाते, पपीला कसं सांभाळायचं, यांना आपण पूर्णपणे गायडन्स करणार आहोत. आणि पिल्लू एकदम छान आहे, क्वालिटीला टॉप आहे. जर अशीच पपी आपल्याला लागत असतील, तुम्ही व्हॉट्सअपचा माझा नंबर आहे 7620320733, या नंबरला मेसेज करून अधिक माहिती मिळू शकतात. धन्यवाद.